IB7 news, आवाज नव्या युगाची.
कॉटन मार्केटच्या उपसभापतीनेच कॉटन मार्केटच्या गाळ्यात थाटले दारूचे दुकान. गेल्या 10 वर्षांपासून कॉटन मार्केटच्या जागेत अवैध दारू विक्री जोमात सुरू. कृषी उत्पन्न बाजार समिती व निबंधक कार्यालयाने केली जाणून बुजून डोळेझाक. बौद्ध वस्तीचे भीमनगर बस स्टॉप, भीमनगरला लागूनच थाटले दारूचे दुकान. बाजूला छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल, समोरच एक मंदिर. बसमधून उतरा आणि दारूच्या दुकानात जा. उपसभापतीची प्रवाशांसाठी सेवा. उबाठा शिवसेनेचे पदाधिकारी गजानन वाघ यांचे भाऊ माणिक वाघ यांचे दुकान. माणिक वाघ आहेत कॉटन मार्केटचे उपसभापती. भीमनगर वाशी बौद्ध बांधवांनी केली तक्रार. दारूचे दुकान बंद करा यासाठी सुरू केले उपोषण. या दुकानात महिन्याकाठी हजारो लोक अवैध दारू डोसतात. बस स्टँडवरील महिलांना नाहक त्रास होण्याचे संकेत टाळता येत नाही. राजकीय आणि जातीय दादागिरीने सुरू आहे ईश्वर हॉटेल. भीमनगर स्टँड महिलांची वर्दळ, शालेय मुलांची वर्दळ. छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल, बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं भीमनगर येथील ऐतिहासिक स्थळ. लागूनच एक बायपासवर मंदिर. मंदिरासमोर सर्रास दारू विक्री, ते पण कॉटन मार्केटच्या गाड्यांमध्ये उपसभापती यांच्या माध्यमातून. मग सांगा, ही राजकीय दादागिरी किंवा दबंगशाही नाही का? तसेच बाजूला शिवभोजन थाळी. अवैध दारू प्या आणि शिवभोजन करा. हे सर्व प्रशासनाच्या लक्षात आणून दिल्यानंतर कारवाई नाही. शेवटी भीमनगर येथील बौद्ध तरुणांनी उपोषण केले सुरू. उपोषणकर्ते प्रवीण तायडे, राहुल तायडेसह भीमनगरमधील शेकडो कार्यकर्त्यांच्या यामध्ये सह्या आहेत.
आज या भीमनगरच्या मुख्य रस्त्यावर, म्हणजे भीमनगरला लागूनच हे जे या ठिकाणी निबंधक संस्था जी आहे, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था, हिच्या समोर आपण या ठिकाणी उपोषण सुरू केलं. काय नेमकं उपोषणाचे काय विषय आहे?
उपोषणाचा महत्त्वाचा विषय असा की तिथं देवीचे मंदिर आहे आणि देवीच्या मंदिराच्याच बाजूला म्हणजे रहदारीचा रस्ता आहे आणि रहदारीचा रस्ता असून तिथं महिला मोठ्या प्रमाणात येणं जाणं करतात आणि समोरच दारूचे दुकान असल्यामुळे दारू पिऊन बाहेर येणाऱ्यांच्यामुळे तेथील महिलांना छेडछाडीचे प्रकार होण्याची घटना टाळता येत नाही. त्यामुळे तेथील ते दारूचे दुकान कायमस्वरूपी बंद करण्यात यावे याकरिता आम्ही भीमनगरातील युवक तसेच वंचित बहुजन युवा आघाडीचे शहराध्यक्ष प्रवीण तायडे आणि मी असे आम्ही आज उपोषणाला बसलो आहे. कारण त्या दुकानामुळे येथे कोणत्याही प्रकारचा अनुचित विषय घडू शकते आणि जातीय तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हे दुकान हटविण्यात यावे करिता आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
किती वर्ष झाले दुकान सुरू आहे?
दुकान तरी 10 ते 15 वर्षापासून हे दुकान अवैधरित्या सकाळी 4 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत अवैधरित्या दारू विक्री करत आहे.
म्हणजे अवैध दारू विक्री त्या दुकानातून करत आहे.
हा.
बरं, तर या अगोदर आपण या संदर्भात काही तक्रारी वगैरे दिल्या होत्या का?
तक्रारी केल्या होत्या पोलीस स्टेशनला पण, उपविभागीय अधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती या सर्व कार्यालयाला आम्ही निवेदन दिले होते की हे याच्यावर काही कारवाई करण्यात यावी.
तर आपण या निबंधक कार्यालयाकडे हे निवेदन दिलं आहे. हे जागा निबंधक कार्यालयाची आहे का?
हो, हे जागा कृषी उत्पन्न बाजार समिती आणि निबंधक कार्यालयाच्या हद्दीत आहे.
बरं, ही परवानगी त्यांनी हे दुकान त्यांना आता गाडा त्यांनी दिला चालवायला?
हा, हे दुकान हॉटेलमधून चालवायला दिले होते, परंतु तिथे अवैध दारूचे मोठ्या प्रमाणावर होते आणि त्या संचालक आहेत स्वतः चालवणारे.
अच्छा, चालवणारे संचालक आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे.
हा. कृषी उत्पन्न बाजार समितीचे आणि त्यांच्या घरच्या म्हणजे त्यांच्या बायकोच्या नावावर हे जागा भाड्याने दिलेली आहे, म्हणून हे कॉटन मार्केट असं सांगत आहे.
म्हणजे त्यांच्याकडून असं काही तुम्ही जातीवादा शब्द उच्चारला या ठिकाणी जातीवादाचं प्रकरण होऊ शकते. या अगोदर त्यांच्याकडून अशा जातीय प्रकार झालेला घडलेला आहेत का काही?
हो. हो, याच्या अगोदर इथं मारामाऱ्या झगडे पण झालेले आहेत त्या दारू पिणाऱ्यांमुळेच. आणि तिथून नवीन कोणताही जर उपक्रम गाजवायचा म्हणजे वाद व्हायचा जर असला तर तिथूनच वादाची सुरुवात होते कोणत्याही. आणि एवढ्या एरियामध्ये नवयुवक पोरायले ते सर्वात मोठं घातक आहे.
न्यूज, आवाज नव्या युगाची.